हॅलो स्टुडंट, सगळ्यांना नमस्कार. आपली जी कृषी सेवकची Test Series आहे, ह्या टेस्ट सिरीजच्या डिटेल्स सांगण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित आहे. सगळ्यात महत्त्वाची रिक्वेस्ट तुमच्या सगळ्यांना ही राहील की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण कुठेतरी मध्ये हा व्हिडिओ स्किप करतो किंवा डायरेक्ट आपण ऑफिसच्या नंबरवरती कॉल करण्याचा प्रयत्न करतो. असं न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा प्रत्येक डाऊट टेस्ट सिरीज लावण्या अगोदर विद्यार्थ्याला जो जो डाऊट मनामध्ये येतो तो डाऊट या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. त्यामुळे रिक्वेस्ट अशी राहील की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून ऑफिसच्या नंबरवरती कॉल जे आहेत हे वाढणार नाहीत. ओके, आणि then after त्यानंतरही तुमचा जर एखादा डाऊट राहिला तर तुम्ही हा कमेंट सेक्शनमध्ये टाका, जेणेकरून कदाचित तो अदर विद्यार्थ्याचा पण डाऊट असू शकतो, त्याने तो तिथं रीड केला आणि अकॅडमीकडनं तिथं आन्सर जर आलं तर मॅक्झिमम तुमचे एफर्ट्स आणि आमचे एफर्ट दोन्ही वाचायला मदत होईल. ओके, चला आता याची जी सगळ्या छोटी माहिती जी आहे सगळ्या डिटेल्स मी या ठिकाणी सांगणार आहे. ओके, बघा आता याच्या सगळ्यात महत्वाचं याचे फीचर्स काय आहेत. ओके, आपल्या याच्यामध्ये आपली जी एक्झाम आता होणार आहे या एक्झाममध्ये आपल्या ह्या टोटल दहा टेस्ट आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहोत. ओके, सगळ्यात महत्वाचं फीचर्स आणि ह्या जे टेस्ट आहेत, ओके सर आम्हाला एक्झामला वेळ कमी आहे, अजिबात नाही, आतापर्यंत अभ्यास कंप्लीट झालेला असेल असं मी अपेक्षित केलेलं होतं आणि एक्झामच्या बिफोर मला ही अनाऊन्स करायची होती, त्यामुळे आपण टेस्ट सिरीजला मुद्दामून डिले केलेला आहे. It's time to solve the test. Okay, आणि रिवाईज करणं, अशा दोन टास्क तुमचे सायमल्टेनियसली चालले पाहिजेत. त्यामुळं ह्या जे टेस्ट आहेत, नंबर ऑफ टेस्ट आपण दहा यामध्ये ठेवलेले आहेत. एक जानेवारीला तुम्हाला पहिली टेस्ट मिळेल आणि दहा जानेवारीला तुमची शेवटची टेस्ट होईल. ओके, रोज एक टेस्ट होणार आहे. क्लिअर? आणि त्याचं अनालिसिस जे आहे, अनालिसिस पण सेम डेला होणार आहे. ओके, एक तारखेला टेस्ट झाली एक नंबरची, त्याचा अनालिसिस त्याच दिवशी ॲग्रिकल्चरच्या प्रश्नांचा अनालिसिस होणार आहे. ओके, बाकी मी तिथं पुढे डिटेल सांगेल तुम्हाला. प्रश्नसंख्या आणि प्रश्नांचं स्वरूप जे आहे, तुम्हाला जे काही I B P S पॅटर्ननी जे काही तुम्हाला नवीन सिलेबस दिलेला आहे त्याच्यामध्ये नंबर ऑफ क्वेश्चन्स असतील, नंबर ऑफ मार्क्स असतील, टाइम असेल आणि त्यांचा दर्जा जो काही असेल हा आपण त्या ठिकाणी मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ॲग्रिकल्चरचे जे प्रश्न आहेत, ओके, हे ॲग्रिकल्चरचे प्रश्न दोनही लँग्वेजमध्ये आहेत. काही डिप्लोमाचे स्टुडंट्स आहेत, काही ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी आहेत, पोस्ट ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी आहेत. अशा दोघांना कम्फर्टेबल असावे असे दोनही लँग्वेजमध्ये आपण हे क्वेश्चन्स ठेवलेले आहेत. कशाचे? ॲग्रिकल्चरचे. ओके, आणि प्रश्नांचा दर्जा, जी काही एजन्सी आहे, कधी कधी I B P S जे आहे थोडंसं आउट ऑफ जाते किंवा I B P S कधी कधी हार्ड प्रश्न विचारते, I B P S कधी कधी फॅक्ट्स विचारते, I B P S कधी कधी कन्सेप्ट विचारते. असं याचं जे काही समावेश असेल ह्या सगळं आपण क्वेश्चनमध्ये ठेवण्याचा प्रयत्न मॅक्झिमम या ठिकाणी केलेला आहे. ॲग्रिकल्चरच्या प्रश्नांचं डिटेल्ड अनालिसिस होणार आहे.
आता हे अनालिसिस कसं होतं? ओके, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी कदाचित बऱ्याचशा मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी आतापर्यंत मी एक कन्सेप्ट आपल्या क्वेश्चन टू कन्सेप्ट नावाची सिरीज घेतलेली आहे, त्याला जवळपास आठ भाग मी कंडक्ट केलेले आहेत. प्रत्येक भागाला आपण ऑन अँड ॲव्हरेज जर म्हटलं तर बारा हजार विद्यार्थ्यांच्या प्लसमध्ये विद्यार्थ्यांनी ते व्हिडिओ पाहिलेले आहेत. आता असा जर विद्यार्थी बघत असेल तर त्याला बिलकुल डाऊट नाही की अनालिसिस कशा पद्धतीने होतो. परंतु एखादा विद्यार्थी माझा व्हिडिओ नवीन बघतोय, अशा विद्यार्थ्यांनी बाळा टेस्ट सिरीज लावण्याच्या अगोदर आवर्जून एकदा ते अनालिसिस बघ. ओके, क्वेश्चन्स कसा असतो आणि त्या क्वेश्चनचं जे काही एक्सप्लेनेशन मी केलेलं आहे हे एक्सप्लेनेशन समजतं का, ते जर तुला समजलं तरच टेस्ट सिरीज लाव, अदरवाईज टेस्ट सिरीज लावू नको. Okay, it's a humble request to you all. Okay, आता याच्यामध्ये ही जी क्वेश्चन टू कन्सेप्ट सिरीज आहे, जो विद्यार्थी नवीन आपली टेस्ट सिरीज जॉईन करतोय किंवा इच्छा आहे त्याची जॉईन करण्याची, त्यांनी ही टेस्ट सिरीज आपले हे जे क्वेश्चन्स आहे सिरीज, ओके, ते आवर्जून त्यांनी पाहायची आहे. ह्या क्वेश्चनमध्ये मी काय केलंय, या क्वेश्चनमध्ये सगळ्या क्वेश्चनच्या माध्यमातून म्हणजे मी जे काही एक्सप्लेनेशन करणार आहे, ओके, आणि त्या एक्सप्लेनेशनमध्ये मी जे सांगणार आहे त्याच्यामध्ये तुमचा सगळा सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमचे क्वेश्चनही सॉल्व्ह होतील, त्याची रिव्हिजन पण होईल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला अपेक्षित असेल अशा गोष्टी याच्या मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक ते दहा जानेवारीपर्यंत आपल्या ह्या सगळ्या टेस्ट ज्या आहेत त्या कंप्लीट होतील. इथं मी एक गोष्ट आवर्जून सांगणार आहे, ॲग्रिकल्चरचे आपले जे काही प्रश्न असतील याच्यामध्ये मी तीस क्वेश्चन्स फक्त एक्सप्लेन करणार आहे. टू बी क्लिअर, ओके, पटलं तर टेस्ट घ्यायची, नाही पटलं तर टेस्ट सिरीज घ्यायची नाही. सर असं का बरं? कारण हे तीस क्वेश्चन्स अनालिसिस करायला मला कमीत कमी दीड तासाचा वेळ लागतो. इथं जर मी कमिटमेंट दिली की मी ॲग्रिकल्चरचे सगळे नंबर ऑफ क्वेश्चन्स मी एक्सप्लेन करेल, that's not possible. माझ्या साईडनं ते पॉसिबल नाही, कारण तुम्हालाही वेळ तेवढा देणं पॉसिबल होणार नाही. तीन तास जर तुम्ही फक्त याला जर दिले आणि टेस्ट सॉल्व्ह करायला दोन तास जर दिले आणि आता जो टाई तुमचा टाइम आहे हा रिव्हिजनचा टाइम आहे. ओके, त्यामुळं इथं जे आहे मी तीस क्वेश्चन्स एक्सप्लेन करणार आहे. कशाचे? ॲग्रिकल्चरचे. हा, पण एवढं सांगतो, ते एक्सप्लेनेशन असं राहील की तुमचा पुरा तो टॉपिक रिवाईज होऊन जाईल. एखादा जर असेल, फॉर एक्झाम्पल मँगोच्या बाबतीत असेल तर मँगोच्या बाबतीत पंधरा गोष्टी एक्सप्लेन होतील. ओके, एखादा व्हीटच्या बाबतीत असेल, व्हीटचा आजार असेल, त्याच्या बाबतीत सगळे दहा एक को ऑब्जेक्टिव्ह मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे. म्हणून इथं मी तीसच क्वेश्चन एक्सप्लेन करण्याचं टार्गेट या ठिकाणी ठेवलेलं आहे. हे सगळे फीचर झाले टेस्ट सिरीज. ओके, याच्या बाबतीतची फीस जी आहे हे तीनशे नव्याण्णव एवढी नाममात्र फीस आपण याच्यामध्ये ठेवलेली आहे. ओके, आपली बॅचची फीस पण सगळ्यात कमी होती, तुम्ही ते त्याची क्वालिटी वगैरे सगळं तुम्हाला ऑब्झर्व झालेलं असेल. आणि याची टेस्ट सिरीजची फीस तीनशे नव्याण्णव एवढी आपली आहे. जे बॅचेसचे विद्यार्थी आहेत, जे व्हिडिओ बघतायत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्या ह्या जे पाच टेस्ट आहेत ह्या पाच टेस्ट विद्यार्थ्यांसाठी फ्री असतील. कुणाच्या? बॅचच्या विद्यार्थ्यांना. मग तुमची बॅच कुठलीही असू द्या, कम्प्लीट बॅच असू द्या, नॉन टेक बॅच असू द्या किंवा टेक्निकल बॅच असू द्या, तुम्हाला पाच टेस्ट फ्री भेटणार आहेत. पण तुमच्यासाठी एक गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म तुमच्या ॲपमध्ये येईल. गुगल फॉर्म फक्त बॅचेसच्या विद्यार्थ्यांनी भरायचा आहे.
नॉन बॅचच्या विद्यार्थ्यांनी गुगल फॉर्म भरायचा नाही. क्लिअर? जे विद्यार्थी गुगल फॉर्म भरतील त्यांनाच या पाच टेस्ट भेटणार आहेत. सर मला जॉईन करायची ही Test Series, तर मी कशी करू? प्ले स्टोअरवरती तुम्हाला P K AGRI ACADEMY हे ॲप्लिकेशन दिसणार आहे. स्क्रीनवरती अपिअर्ड झालेलं असेल बघा, असे दोन ॲप आहेत, त्याच्यापैकी ज्याला सर्कल केलेलं आहे ते ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ओके, ॲप जर दुसरं केलं तर सगळी सिस्टीम चेंज होऊन जाईल. त्यामुळं P K AGRI ACADEMY plain तुम्हाला दोन नंबरचं एक ॲप्लिकेशन दिसणार आहे, दिसते स्क्रीनवरती, तर ते इन्स्टॉल करायचं नाही. Plain P K AGRI ACADEMY जे ॲप आहे हे इन्स्टॉल करायचं. ओके, इन्स्टॉल केल्याच्या नंतर तिथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, थोडक्यात लॉग इन करायचं, रजिस्टर करायचं, सगळं करायचं. ॲप ओपन केल्याबरोबर तुम्हाला बॉटमला ॲपच्या सगळ्यात खाली इथं स्टोअर नावाचा ऑप्शन दिसेल. ओके, ॲप ओपन करायचं, सगळ्या तुमच्या डिटेल्स भरा. सगळ्या डिटेल्स भरल्याच्या नंतर खाली बॉटमला स्टोअर नावाचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला कृषी सेवक टेस्ट सिरीज दोन हजार तेवीस अशी ॲपिड होईल. तिथं क्लिक करा, बाय नाव करा आणि तुम्हाला त्या ठिकाणी टेस्ट ॲपिड होतील. आजची तारीख जी आहे, आजच्या तारखेला तिथं टेस्ट कुठलीही नाही. एक तारखेला तुमच्या बरोबर त्या डेटची टेस्ट त्या दिवसाला तुम्हाला भेटेल. ओके, पहिली टेस्ट एक जानेवारीला त्या ठिकाणी अपियर्ड होईल. ओके, सध्या जर सर्च करण्याचा प्रयत्न केला तर तिथं टेस्ट दिसणार नाही, पण एक तारखेला तुम्हाला टेस्ट अपियर्ड व्हायला चालू होऊन जाईल. ओके, नेक्स्ट बॅच कशी जॉईन करायची? P K AGRI ACADEMY ॲप इन्स्टॉल करायचं, तुमचा मोबाईल नंबरने रजिस्टर करायचं. ॲप ओपन केल्याच्या नंतर कशावरती क्लिक करायचं? स्टोअरवरती. ओके, थोडंसं साईडला होतो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ठीक आहे, कृषी सेवक टेस्ट सिरीज दोन हजार तेवीस दिसेल. हा कोर्स तुम्ही परचेस करायचा, पेमेंट करायचा ऑनलाईन, एक तारखेपासून बरोबर हे होईल. एखादा विद्यार्थी असा असेल की सर मी एक तारखेचे टेस्ट मला पाच तारखेला सॉल्व्ह करायची, मी करू शकतो का? यस. जोपर्यंत तुमच्या परीक्षेचा दिनांक आहे तोपर्यंत तुम्ही कधीही ती टेस्ट सॉल्व्ह करू शकता. एखादी टेस्ट पाच नंबरची पाच तारखेला असेल, त्या दिवशी सॉल्व्ह नाही झाली, तुम्हाला नऊ तारखेला करायची, यस you can. Okay, आणि अटेम्प्ट एक असेल तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करण्यासाठीचा. नेक्स्ट, बाकी याचा एक स्क्रीनशॉट असू द्या. काही जर इन्फॉर्मेशन आणखी पाहिजे असेल, तुमचे काही डाऊट्स आहेत जे आणखी क्लिअर व्हायचे बाकी असतील, त्या ठिकाणी जे नंबर्स प्रोव्हाइड केलेले आहेत या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, आणि आणखी जर काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शन जो आहे या व्हिडिओचा, त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही हे करणार. ओके, चला भेटूयात आपण एक तारखेला पहिल्या टेस्टसह संध्याकाळी त्याच्या अनालिसिसमध्ये. Okay, thank you so much, wish all the best.